नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका रोड टच आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट पंचावन्न लाख रुपये. या फ्लॅटची अधिक माहिती मिळवण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला या फ्लॅटविषयी अधिक माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय हा अंबेजोगाई रोडचा नवीन रेणापूर नाक्याचा चौक आहे. या लोकेशनपासून अगदी जवळ आपल्याकडे रोड टच बिल्डिंग विक्रीसाठी आलेलं आहे. Two B H K flat आहे. त्याच्यामध्ये पंचावन्न लाख रुपये रेट आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला या फ्लॅटविषयी माहिती पाहिजे त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या फ्लॅटविषयी अधिक माहिती मिळेल. रोड टच फ्लॅट आहे, पंचावन्न लाख रुपये रेट आहे टू बी एच केचा. बांधकाम जे आहे ते बांधकाम चालू आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही या ठिकाणी. फ्लॅटचे साईज जे आहे ते साडेनऊशे हजार स्क्वेअर फुटामध्ये फ्लॅट आहेत. या ठिकाणी एंट्री केल्यानंतर समोरच्या बाजूला हॉल आहे. हॉलला मोठी गॅलरी आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही. Two B H K flat आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. जवळपास पंचवीस ते सत्तावीस लाखापर्यंत लोन तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. उर्वरित रक्कम तुम्हाला कॅश करावं लागेल. कॅश दिल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला ह्या फ्लॅट संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. समोरील बाजूला बघू शकते काम जे आहे कलरिंगचं काम बाकी राहिलेलं आहे, फरशीचं काम झालेलं आहे. फक्त पी ओ पी आणि कलरचं काम जे आहे ते फ्लॅटमधलं बाकी आहे. बाकी सर्व काम जे आहे ते कंप्लीट होत आलेलं आहे. अंबेजोगाई रोडला रोड टच फ्लॅट आहे. Two wheeler parking, four wheeler parking स्वतंत्र तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला पार्किंगसह फ्लॅट पाहिजे होता त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आपल्या ऑफिसला व्हिजिट करा आणि याविषयी अधिक माहिती मिळवा. धन्यवाद.